Hello, good morning. सगळ्यांना Kolhapur My Life चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा विषय घेऊन आलेले आहे म्हणजे आता जवळच आलेला आहे गणपती, 4 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. आणि त्या गणपती येण्याच्या वगैरे करतो त्यावेळेला मूर्त्या ज्या आपण प्लॅस्टरच्या वगैरे घेतो, त्या प्लॅस्टरच्या मूर्त्या ज्या आहेत त्या प्लॅस्टरच्या मूर्तीने जे आपल्याला नुकसान म्हणजे पर्यावरणाचं नुकसान तर होणारच आहे, आपलेही नुकसान होणार आहे. आणि ह्या गोष्टी सर्व टाळून आपण लक्षात घेऊनच पहिलाच आधी आपल्या ज्या शाडूच्या मूर्ती आहेत त्यांना मागणी द्या, जेणेकरून आपल्याला दिसायला आकर्षक मूर्त्या वाटतात प्लॅस्टरच्या. आपण दानही करतो ते ठीक आहे, दान इथपर्यंत ठीक आहे, म्हणजे त्या पुढच्या वर्षी पुन्हा रिसायकल होऊन म्हणजे कलर वगैरे पुन्हा नवीन केल्या जातात आणि ते पुन्हा आपण हे करू शकतो, म्हणजे त्यांची पूजा वगैरे करू शकतो. पण ज्या आपण विसर्जन म्हणजे एक अट्टहास असतो एकेकाचा की विसर्जन झालंच पाहिजे मूर्तीचं असं वगैरे असतं. ह्या गैरसमजात न राहता हे बघा, देवालाही असं होतं की देवा पर्यावरणाला नुकसान देऊन किंवा काही गोष्टी नुकसान करून त्या गोष्टी करायच्या नाही आहेत. कारण आपण ज्या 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 गोष्टींसाठी, आध्यात्मिक गोष्टींसाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, या भक्तीसाठी श्रद्धेनं करत असतो. आणि हीच श्रद्धा आपल्याला इकडं खेचून येते की पर्यावरणाचं नुकसान काही झालं नाही पाहिजे त्यासाठी. म्हणून जितकं होईल तेवढं विचार करून मी केलं. त्यावेळेस पण एक शॉर्ट्स टाकला आहे त्याच्यावर की ज्या आपण ज्या मूर्त्या वगैरे घेतो किंवा ज्या मूर्तींची आपल्याला अपेक्षा असते की आकर्षित दिसायला, कलर वगैरे चांगले दिसायला हवे असतील तर त्यावेळेला आपण बघतो की जे असेल ते खूप दिसायला सुंदर असेल अशी म्हणून घेतो. दिसायला सुंदरपेक्षा आपण लहान घ्या मोठी घ्या, पण एक श्रद्धेचा विषय आहे हा गणपती म्हणजे. आणि आपण लहान मोठी घेऊन सुद्धा जर श्रद्धा करेल आणि भाव आपले चांगले असले पाहिजेत, एवढंच असतं फक्त. ह्याच्यात जर तुमची नीती आपल्या जर ह्या गोष्टी पण जर पालन केल्या, आता बघा पूर आला पण बाहेर नदीचं पाणी बाहेर आलं आणि 4 दिवस पावसातच, तर नदीचं पाणी बाहेर येण्याचं कारण म्हणजे आता मे महिन्यापासून जवळजवळ पाऊस चालूच आहे आणि पावसात जे प्लॅस्टिक किंवा हे मध्ये येणारा कचरा जो आहे तो पूर्ण ज्या वेळेला पाणी आतमध्ये जातं, पुन्हा नदीचं पात्राच्या आतमध्ये जातं, त्यावेळेला पुन्हा तो कचरा बाहेर जो अडकलेला असतो तो तसाच राहतो आणि तो काही कुजला जात नाही, प्लॅस्टिक वगैरे कुजलं जात नाही. किंवा गणपतीच्या मूर्त्या पण बघा, आता तुम्ही विसर्जन ज्या केल्या त्या थोड्या दिवसांनी काय काठावर आलेल्या असतात आणि हा गाळ जो उचलला जातो हा कुठेतरी टाकला जाणार आहे किंवा त्या गोष्टीचं एक काय म्हणतात ते, अध्यात्माच्या दृष्टीतून आपण करतो, अशा गोष्टींना ते हानी पोचल्यासारखंच आहे. आणि हा श्रद्धेचा विषय असल्यामुळं तुम्ही लहान मोठी आपण देवघरात तर सतत आपल्या गणपतीची पूजा करतच असतो. मग हा कायमच आपण हा जर विचार ठेवला की कोणताही गणपती आणा तुम्हा, पण शाडूचा आणा आणि त्या शाडूच्या गणपतीला जास्तीत जास्त मागणी द्या, जेणेकरून पर्यावरण आपलं वाचलं जाईल. आणि पर्यावरणाचा खूप चांगला विचार करा. कारण गेल्या वर्षीचा पण एक शॉर्ट्स मी टाकलेला आहे, जो मुंबईचा आहे, ज्यामध्ये पूर्ण मूर्त्याच्या मोठ्या मोठ्या आहेत, विसर्जन केलेल्या आहेत त्यांचे, म्हणजे इतकी अस्ताव्यस्त अशा पूर्ण त्यांचे कधी कुठल्या मूर्तीचा हात निघालेला आहे, कुठल्या मूर्तीचे सोंड निघालेली आहे, तुटलेली आहे, असं पूर्ण काठावर आलेल्या आहेत त्या मूर्त्या. आणि आपण इतकं भावभक्तीनं श्रद्धेनं त्या 8 दिवस पूजा करतो, 11 दिवस पूजा करतो आणि शेवटी असं जर त्या ह्याचं जर हानी होत असेल तर ह्या गोष्टी खरंच मूर्त्या केल्या जातात ह्या सगळ्या ठीक आहे, पण पहिले जितकं होईल तेवढं शाडूच्याच मूर्त्या असायच्या आणि प्लॅस्टरच्या असायच्या, पण त्या कसं एका दुसऱ्या असायच्या. पण आता इथून पुढे नाक्यात गेलं तर 3-3 4-4 मूर्त्या एक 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 पक्ष ह्याच्या आहेत, म्हणजे समोरासमोर असणाऱ्या काय विरोधी पार्टी हे ते असं झालेलं आहे. आणि ज्यावेळेला गणपती हा सण साजरा केला होता त्या एकतेसाठी केला होता, सगळ्यांनी एकत्र येऊन करण्यासाठी केला होता. पण आता जे आहे वेगळं होण्यासाठी, म्हणजे आपला मोठा गणपती की आपला मोठा गणपती असं झालेलं आहे. ह्याच्यात त्या राजकारण ह्याच्यामध्ये आणलं गेलेलं आहे. पण हा ईर्षेचा विषय नसून हा श्रद्धेचा विषय आहे, भावनांचा विषय आहे. आणि जिथं भावना आणि जिथं श्रद्धा तिथंच देवाची कृपादृष्टी पण राहते. त्यामुळं ह्या गोष्टी थोड्याफार लक्षात घेऊन आपण पर्यावरणाचा थोडाफार नाही पूर्ण विचार करा, जेणेकरून पर्यावरणालाही नुकसान हानी होणार नाही. आणि अजून सांगायचं म्हटलं तर डेकोरेशन वगैरे करताना आपण डेकोरेशन ठीक आहे, हौस मौज आता आधुनिक कलियुग आहे, त्यामुळे ह्या गोष्टी हौस मौज ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण जितकं होईल तेवढं पर्यावरणाचा विचार करून ह्या गोष्टी हे करा. कारण आम्ही पूर्वी काय करायचो, जेवढं घरात वस्तू असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील, नवीन साडी असेल किंवा नवीन पडदे असतील, त्या गोष्टींनी सजावट वगैरे करत होतो. आणि थर्माकोल किंवा ह्या गोष्टींचा अजिबात वापर करत नव्हतो. आणि आता थर्माकोलचे वेगवेगळ्या डेकोरेशनमध्ये वेगवेगळ्या आकर्षक अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत.
काय ते मखर वगैरे आलेले आहेत. आणि नैसर्गिक गोष्टी जितक्या होईल तेवढ्या नैसर्गिक गोष्टी वापरा. निसर्गाशी आपलं इतकं प्रेम आहे, मग त्या निसर्गाची आपणच काळजी घ्यायला हवी. आणि सांगायचा उद्देश एवढाच आहे की आता यूट्यूबच्या माध्यमातून थोडंफार मला तुमच्यापर्यंत पोचता येतं. आणि आम्ही पण म्हणजे आमचा एक महिला ग्रुप आहे, हा जवळजवळ झाली आता त्याला 8 वर्ष झालेली आहे. त्याच्यामध्ये पण हे संदेश महिला देत आहेत. आणि प्रत्येकजणी आम्ही बऱ्याच गोष्टी अशा कचरा उचलणं किंवा प्लॅस्टिक उचलणं असे केलं, पण मला नाही वाटत की ह्या योग्य आहेत गोष्टी. त्यामुळं म्हटलं चला वैयक्तिक आता आपलं यूट्यूब चॅनेल आहे तर समोर सांगूया. कारण लहानपणापासून आम्ही पण शाडूच्याच मूर्त्या जेवढं होईल तेवढं आता कसं आमची पण शेती आईकडे आहे, त्यामुळे त्यातून पण माहिती आहे की की बाबा काय धोका मिळतो पर्यावरणाला किंवा घरातल्याच वस्तू वापरून जे शेतीची पिकं काढली जातात किंवा काही निसर्गाला हानी होणार नाही, हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. शाळेतसुद्धा या गोष्टी आम्हाला सांगितल्या गेलेल्या आहेत. लहानपणापासून पर्यावरणाचं कसं रक्षण केलं पाहिजे. मग हे प्रत्येकाच्या लहानपणापासून त्याला अवगत गुण असतातच, पण आपण तो विचार करत नाही की जाऊ दे आकर्षणाच्या ओघाखाली आता कलर किंवा ज्या काही गोष्टी जे डोळ्याला भावतं तेच सगळ्यात खरं असं झालेलं आहे. पण डोळ्याला भावण्यापेक्षा मनाला जास्त भावलं पाहिजे. आपल्या मनाला किती पटतं, आपल्या मनाला किती भावतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यातून आपण जे निसर्गाला देणार तेच आपल्याला रिटर्नमध्ये मिळणार आहे निसर्गाकडून. आणि आम्ही तर शाडूचा गणपतीसाठी हे केलेलं आहे, बुकिंग केलेलं आहे. आमच्या घरी शाडूचाच गणपती असणार आहे. आणि गणपती तुम्हाला पण बऱ्या हे दाखवेन मी. बरेच व्हिडिओ येतील तुम्हाला, आरतीचे वगैरे येतील व्हिडिओ, कारण प्रसाद वगैरे करताना मला वेळच नसतो. प्रसाद आणि हे सगळी तयारी करण्यात आमचा पूर्ण वेळ जातो, त्यामुळं. आणि आल्यानंतर नक्कीच दाखवू आम्ही तुम्हाला. आणि येणाऱ्या गणपती सणासाठी, गणेश चतुर्थीसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यावेळी तुम्ही नदीकाठी जाता, नदीकाठी वगैरे गेल्यानंतर ओटी भरणं किंवा काय ह्या गोष्टी करता, करू नका असं, कारण पर्यावरणाचा तीच जर ओटी तुम्ही बाहेर ह्याला दिली, बाहेर एखाद्या गरीब स्त्रीला किंवा ज्याला मिळतच नाही अशा स्त्रीला जर दिली, तिथं तुम्ही ठीक आहे नदीच्या ठिकाणी पूजा करा आणि ती तशीच नेऊन उचलून द्या, तर ती तुम्हाला खूप म्हणजे तो आशीर्वाद पण मिळेल तुम्हाला एखाद्याला मदत केलेल्याचा, असं पण होईल. कारण माझ्या पाहण्यात पण आलेलं आहे अशा गोष्टी, पण आपण समोरासमोर अशा गोष्टी सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, असं पण होतं. आणि ही गोष्ट जी आहे पंढरपुरात पण आम्ही गेलेलो त्यावेळेला हिरवे ब्लाऊज असे सगळे नदीकाठी आले होते पूर्ण, आणि ते पूर्ण न कापड आहे त्यामुळे ते कुजत पण नाही आणि अशा इतका घाण वास सुटला होता. आणि देवाच्या ठिकाणी अशा गोष्टी करणं म्हणजे खूप चुकीची गोष्ट आहे. श्रद्धेचा विषय समजून असे काही गोष्टी आहेत त्या आपण एका दृष्टीतनं श्रद्धेनं करतो आणि एका दृष्टीतनं पर्यावरणाची हानी करतो. त्यामुळं एक ना एक दिवस आपल्याला ह्याची वेगळी फळं मिळणारच आहेत. त्यामुळं पर्यावरणाचा पण विचार करूया. आणि पर्यावरण म्हणजे आपल्याला शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध तब्येत, निरोगी आरोग्य मिळणार आहे. त्यामुळं हा विचार तर पहिला आधी ठेवला पाहिजे आपण. पूर्वीची लोकं इतके दिवस 100-100 वर्ष जगत होते, कारण पर्यावरणात ते राहिलेली लोकं आहेत. आता पर्यावरण म्हणजे त्यांच्यासाठी खूप आपुलकीचा विषय आहे, कारण आपण जितका तेवढा विचार करत नाही, ते लोकं खूप विचार करायचे. त्यामुळं अशा गोष्टी त्यांच्यासोबत घडत नव्हत्या. आणि आपल्यासोबत बघा कधी प्रदूषण, आपण शहर ठिकाणी राहतो आणि आजूबाजूला इतका कचरा असतो, कचऱ्याचे ढीग असतात, पण ज्या दिवशी घंटागाडी येत नाही म्हणून पिशवी उचलायची आणि कुठेतरी रस्त्यावर फेकून यायचा तो कचरा. ह्या गोष्टी किती चुकीच्या वाटतात. आणि पहिली लोकं बघा, जो दारातला जो कचरा आहे तो रोजच्या रोज झाडायचा, पुन्हा तो जाळायचा, असं करत होते. असं जरी केला तुम्ही रोजच्या रोज जितकं तुमच्याकडे प्लॅस्टिक येतं किंवा काय येतं ते एका बादलीत किंवा एका ह्याच्यामध्ये घेऊन तुम्ही ते जाळून टाका, जेणेकरून कचऱ्यातसुद्धा जाणार नाही हे प्लॅस्टिक. आणि हा विचार करा. गणपतीत मस्त एन्जॉय करा. गौरी गणपती आणि इतके छान छान गोष्टी ह्या सणामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये नैसर्गिक पण कळतात की काय ते गौरीच्या दिवशी तर पालेभाज्या आणि ह्या सगळ्या केल्या जातात. पूर्ण भाज्यांचा भोग दिला जातो गौरीला. आणि गौरी म्हणजे आपली पार्वती माता, आणि पार्वती माता म्हणजे तिनंच ही सृष्टी जी निर्माण केलेली आहे ती तिची सृष्टी आहे. आणि त्यामुळं तिला त्या त्या गोष्टी आवडतात आणि त्याचा प्रसाद तिला महानैवेद्य लागतो तिला देवीला. त्यामुळं ह्या गोष्टी साहजिकच तिला पण आवडणारच नाही आहे. आणि तुम्हाला खरंच आशीर्वाद हवा असेल किंवा आयुष्य वाढवायचं असेल, आयुष्य वाढवण्यासाठी तर हा विषय तुम्ही केलाच पाहिजे. कारण जिथं तुम्ही दुसऱ्याचा विचार करणार तेव्हाच तुम्हालाही त्याचं चांगलं रिटर्न मिळणार आहे. त्यामुळं आधी आपण काय देतो आहे ह्याचा विचार करा, मगच ते आपण रिटर्नचं आपल्याला अपेक्षा अपेक्षा न करताच तुम्हाला ते मिळणार आहे. त्यामुळं आणि आजचा विषय हा पर्यावरणावर अनुसरून होता. गणपतीत होणारे डेकोरेशन असू दे किंवा जे काही तुम्ही हे करणार आहे, कृत्रिम वस्तू वापरून जे करणार आहे, आर्टिफिशियल वगैरे वापरून करणार आहे, ते अजिबात नको. जेवढं होईल तेवढं नैसर्गिक गोष्टी करून बघा, खूप छान मजा येते. आणि हे करताना अगदी लहान लहान गोष्टीतसुद्धा आनंद घेता येतो. कारण आज प्रत्येकाकडे पैसे आहेत म्हणून पाहिजे त्या गोष्टी विकत आणायच्या आणि पाहिजे ते डेकोरेशन करायचं आणि नंतर पुन्हा गणपती झाल्यावर ते पुढच्या वर्षी न वापरता पुन्हा फेकून द्यायचं, अशा गोष्टी होतात. आणि असा अनावश्यक खर्च पण होतो. असा अनावश्यक खर्च न होता उलट आहे त्या ह्याच्यामध्ये तुमचं छान डेकोरेशन पण होईल आणि भावना जपल्या जातील, म्हणजे इतरांच्या पण भावना जपल्या जातील. आणि हा ह्याचा श्रद्धेचा पण विषय आहे. आणि तुमची श्रद्धे खूप मनापासून असेल तर देव हा पावतोच, नाही असं नाही. त्यामुळं आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या, बाय. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. नवनवीन.